फ्रीज बघा, फ्रीज बघा.
वा वा, तुला अवघड आहे रे खेळ.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
यांच्या
काय वा तुमच्या मोबाईल टाकू, थांबा. Hello friend, good morning, welcome to my new blog. तर आता मी मळ्यातून डायरेक्ट ब्लॉग शूट करू राहिले, कारण मी आता कामावर चाललोय. धन वगैरे तिथे लावली मस्तपैकी आणि इकडे आलो होतो वावरामध्ये, म्हणलं जरा माकाकडे बघावं, कारण मला रात्री भोराने सांगितलं का आळी पडली त्याच्यावर, काहीच काय आळी नाही, काहीच नाही, काहीच सांगितलं यार त्यांनी मला. मी लगेच बघायला आलो, म्हणलं आळी जर पडली असेल तर लगेच फवारा वगैरे मारायला. बट पाठीमागं तुम्हाला माका दिसते एकदम मस्त आहे ना. पाठीमागच्या ब्लॉगमध्ये किती बारीक होती ना, आता किती मोठी झाली यार. मी लय लय म्हणजे लय दिवसातून आलो मित्रांनो इकडं इकडं, त्याच्यानंतर इकडं सगळी पण एकसारखी झाली डायरेक्ट. अजून जर मोठी झाली ना लय भारी दिसणार आहे ना. बरं चला, टाइम होता आला, 9 वाजता झाले. सूर्य पार इकडे आला डोक्यावरती. आता वातावरण ना 2 दिवसापासून असं नुसतं अंधार अंधाराचे, आजच सूर्य निघालाय जरा जरा. आणि एक आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, आज आमची अॅनिव्हर्सरी आहे परिचय माझी, म्हणजे लग्नाचा वाढदिवस आहे आज. तिसरी अॅनिव्हर्सरी. मला माहिती नव्हतं यार, 3 वर्ष झाले आमच्या लग्नाला. बापरे, बघा ना यार मित्रांनो, बघता बघता 3 वर्ष झाले. तिला सरप्राईज वगैरे देऊ. तिला सांगितलं मी सेलिब्रेशन नाही करायचं, कारण आता पिल्लूचा बर्थडे झाला, त्याच्यामुळे म्हटलं आता सेलिब्रेशन नाही करायचं, बट करू आपण सेलिब्रेशन. केक वगैरे आणू, संध्याकाळी बघू नियोजन. तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटून मी. फायनली मित्रांनो 5:30 वाजले आणि मी घरी आलोय कामावरून मस्तपैकी. आणि मागं मम्मी त्यांचं पहिले त्यांचं चाललंय मस्तपैकी पाणी भरायचं काम. आणि पिल्लू माझ्याकडे आली, तिला आले आले मग मस्त गाडीवर चक्कर मारले, इथं इथं इकून तिकडून तिकून इकडं मारले, तेव्हा ते हसायला लागली. मला पाहून डायरेक्ट हसायला लागली ना, मग चक्कर मारावं लागले आहे ना. पी घे माई, पी घे. नाही नक्की घेऊन मी हातपाय तोंड नाही धुतले अजून, मला हातपाय तोंड वगैरे धुवायचे. आणि याच्यानंतर ना आपण सरप्राईज आणायला जाऊ मस्तपैकी, केक वगैरे घेऊन येऊ, करू सेलिब्रेशन थोडंसं छोटंसं करू, कारण आताच्या एवढं पिल्लूचा बर्थडे झाला, त्यामुळे माझं पण एवढं बजेट नाही आहे मोठा सेलिब्रेशन करायचं. कधीतरी परीसाठी ना मोठं गिफ्ट देऊ आपण. मम्मी त्यांचं पण आपण ना अॅनिव्हर्सरी घालू, बट मला माहीतच नाही त्यांचं लग्न कधी झालं कधी नाही, बट त्यांचा बड्डे घालू आपण एकदम छानपैकी, म्हणजे त्यांना पण भारी वाटत झालं वाटतं. मम्मी त्यांचं पाणी भरून भरून त्यांचं. चला आता मी तोंड हात वगैरे धुतो आणि मग लगेच निघतो. फायनल मित्रांनो फ्रेश झालोय आणि आता आपण जाऊ केक वगैरे घेऊन येऊ, जवळच केक भेटवते. मी बोर का चालू होतो, बोराचा आला इकडे पाहिलं हे बाई इकडून आला तो.
डबल ओके. हा भाऊ, आज काय अरे, आज काय
बड्डेचं काय म्हणजे तुम्हाला करताय ना का? आम्हाला विचार, तुम्हाला करताय ना, तुम्हाला करताय ना का रे?
बड्ड्याचं काय आज?
हा नाही स्टेटस ठेवलाय, मग यांना करायला काय एखादी म्हणते भाऊ आम्ही करतो, कायच काय माझ्या कोण अपेक्षा करते परत एकदा. पण तुम्ही आजकाल लई शाणे झाले असं तुम्हाला वाटत नाही का?
काय केलं आम्ही? चप्पल आली नीट करून मग बसावा.
चप्पल तुला कशी सांगितली तुम्ही?
कशी म्हणजे?
बंद कसा लावायला लावला होता?
अय अरे चौ जात असं तर दे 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 इकडे दे, नसं लागत नाही.
खालून लाव म्हणलं तर वरून लावलंय. दोन बंद दोन्ही यांना बंद टाकून आलं म्हणलं, एकाच याला टाकून आलो आणि 30 रुपये झाली.
अरे तो आबा म्हणे नाही तुटणार, 30 नाही 10 म्हणे 10.
तुम्हालाच गो महाग द्या ते सगळे. बेकरीमध्ये पोहोचलोय आणि इथं केकही दिसत नाही यार मला. आपण पाठीमागच्या वेळेस इथून नेला होता, त्यावेळेस खराब निघाला होता, आता खराब निघाला म्हणजे बरोबर होईल. त्यावेळेस बोऱ्या होता ते बोलवर त्यांना आवाज आहे ना. चला इथून केक वगैरे घेऊ. किती वाला यार केक वगैरे घेतलाय मस्तपैकी.
हा 200.
ह्याच्यात केक आता तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवून, आता नाही रिव्हील करत.
लवकर ये बरं का, लवकर ये. घरी पोहोचले आणि केक वगैरे घेऊन आलोय मस्तपैकी. आता हे फ्रीजमध्ये ठेवू, यांचं आवरूस तर सगळं वगैरे आवरलं का मस्तपैकी सेलिब्रेशन करू. बाकीचं कोणाला सांगितलं? ये बावडे कर तू पाडला होता माझा लिंबा आता.
गाडी चालू झाली माहित आहे तुला काय झालं?
ही cake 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 ठेवून देऊ ना फ्रीजमध्ये, मग थोड्या वेळाने खावा. ते केक आणलाय ते फ्रीजमध्ये ठेवला, त्याच्यामध्ये मलाच द्या मलाच द्या मलाच द्या, बघू द्या मला काय आहे त्याच्यात नेमकं. मला वाटलं तुम्ही नटले असेल, तुम्ही तर काहीच नाही केलं अजून. आज स्वयंपाक करून घेते का? बड्डेला बिर्याणी केली तशी करू राहील काय माहीत आहे कशी पण. आई बड्डे कोणाच्या बड्डे? बड्डे तुझा आहे. मस्तपैकी चिकन वगैरे खाऊ यार, फ्राय दिले मला भारी. बाई ते चाकू होता ना, पिलू लागलं यार वाटाला मस्त इथं, त्याच्यामुळे रोड राहिले ते. बाई वट पाव वट वट पाव हे बाई इथं का लागले कसं, हे बाई वाटायला लागलं त्याच्या तवा. तिनं ना ते चाकू टोचाला डायरेक्ट वाटायला इथं असं. चला आता आम्ही फिरवतोय, याला फिरून फिरून चारावं लागत आहे. असं लांब लांब यायचं, परत एक घास खायला जायचं. मी जेवत होतो, जेवता जेवता उठले, 8 वाजले आणि सगळं रेडी वगैरे झाले. मी पण रेडी झाले, पिल्लू रेडी झाले. किती गोड दिसते व्हायला. ॲड्रेस लय भारी दिसते. बांगड्या वगैरे घातल्या तेव्हा बांगड्या दाखव बांगड्या. हा बघितलं का बांगड्या? आणि बड्डेला बोऱ्या आलाय, दाद्या आलाय. ए बोरे बांगडी काढली त्या हातात घाल तिच्या. परीचं चाललंय नटायचं काम, अजून तिचं काय आवरलं नाही. पप्पा जेवण करू राहिले त्याच्यामुळे मम्मी तिथे. हा टेबल समज मंदिरामध्येच होता यार, ते बड्डेच्या दिवशी ठेवून नेला होता ना, ते वेगळेच गाणं लावले. आवरलं का? अरे किती वेळ एवढा कुठं टाइम राहतो का आवरायला?
देव बाप्पा देव बाप्पा.
गौतम बुद्धाच्या पाया पडत आहे मस्त. ए देवबाप्पा कर, देवबाप्पा देवबाप्पा कर, हे बघ देवबाप्पा कर. आता पहा ना ही किती नटली नाही तेव्हा व्हिडिओ टायमाला नटत नाही.
बाबा कोण आहे मी?
ही मम्मी पाय, मम्मी किती नटलंय. हे बघ हे बघ.
सांग मी कोण आहे?
बरं आवरलं, टाइम झाला, उशीर झाला.
पावडर लावू थोडं.
पुढच्या मम्मीने त्यांचा पण बड्डे घालायचा आहे, पण त्यांचा लग्नाचा वाढदिवसच माहीत नाही कधी राहतोय कधी नाही. तुमचं लग्न कधी झालं होतं वहिनी?
1 जानेवारी.
हा
झालं भाऊ वैशाखात महिन्यात 6 तारखेला,
वैशाखाच्या महिन्यात? आता वैशाख म्हणजे मे महिन्यात.
मे महिन्यात 6 तारीख.
अब्बा उभा राहतो काय नाही.
हा हा का मे महिन्यात असतोय नाही का 6 तारखेला.
शेवट पाऊस असा पाऊस.
मग घालू आपण. बस घे, बस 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 घे,
मी घेते, मी चूज करेल अब्बा तू.
बस बस.
चंदन चंदन सेंड ना, चंदनच आहे ना.
अरे तो मारायला सुद्धा टाइम भेटला नाही. बड्डेच्या वेळेस मला कपडे एक्सचेंज करायला सुद्धा टाइम नाही भेटला. लय म्हणजे लय राडा झाला खतरनाक.
150 रुपयाला पॅन्ट.
तो बड्डे आम्हाला आयुष्यभर ध्यानात राहील. ही वावळायला लागले सगळं झालं, पण केकच नाही आणला कोणी.
काडीची काडीची पिटी आण
हे पिल्लूला वावळलंय आणि एक केक नाही काहीच नाही. ठेव केक चल.
काडीची पिटी आणायला लाव त्याला.
हा आणि हे काही तर माचीशी हे बाई वहिनी आणली. पैसे तिच्या हातात देऊ नका, नाही तर फाटले म्हणून समजा.
कसा रडला होता काय?
हं? म्हणा मला.
बस ना रे.
बसायचं नाही.
बसच गाला उभं राहायचं.
बसल्यावर दिसन की ह्या आपल्याला.
ए तू असं नाही,
अरे मग तुम्ही दोघं शेजारी बस.
या ना इथं, द्या ना बोला.
बसायचंय याला.
असं खोच, असं खोच, असं
हा तसंच खुश येत होतो मी.
असं खोच. तावल्या तुला वावळलं का रे? आणि केक नाही, काहीच नाही.
दे रे.
करते हाय.
मला लाव दा ना.
मग आता मी नको लावू.
तिथं उभं राह.
कसा लावला? बरोबर लावला.
देव बाप्पा.
हा चलो
इथं ठेवा ना मध्ये तिला उभं. तिथं आगाम लावी.
हा है.
अरे उभं राह.
बरं काढ रे साखर हा.
मग बायला द्या. बायला द्या.
भेटू काही दोन्ही कोण पेटा पाहिजे दादा, तू एक कोण पेटो, मी एक कोण पेटो.
उचलणार नाही.
अरे तुम्हाला पेटूस तर ते इजून जाईन.
नाही का बघत आहे का?
दे रे.
हम्म.
काडी काडीला लाव.
जायला नाही होतं पण.
इजून जाईन ते इजून तुम्हाला पेटूस तर
हे करायचं नाही ना हे.
नाही दादा धर.
सेपरेट जण राहा. आब्बा तू नको राहू.
दादा पेटून ये घाबरेल ना.
हा, मीच धरतो सोड.
ते काय बारकी
कापा केक, कापा केक, कापा केक.
काय मग?
केक काय नाही कापा दादा सर घेऊन ये चमचा बिमचा. दादा पळा
बोललो होतो.
झालं बाई, चमचा कुठे तो फुलं लागला मग.
चमचा घेऊन ये.
झाला सगळा खेळ झाला.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
अवघड आहे रे ते.
अरे खायचं का तुला? चांगलं.
अरे खा.
काय म्हणला?
खाली पावाचा.
खा, तुम्हाला काय खा.
लढाल शापे.
कोणी
नाही याला म्हणलं अरे लाटा शेप माचकनात नको.
ए हात घालतो का? हे दहा द्या मागच्या वेळेस असंच केलं बघ दहा त्यांनी.
अरे
ते कॅडबरी घेऊन पळाला.
भांडण भांडण आपल्याला.
आम्ही आमचं
भांडण नाही, कापून घ्या डायरेक्ट. चल.
यांच्या टाका.
काय वा तुमच्या वावळी टाकू. थांबा थांबा, एक मिनिट उभं राहा ना
नको रे, पण इकडं असं.
हो माझं.
वहिनी, जवळ उभे राह वहिनी.
अरे ना बाई, आपण नाही लोकांचे माणसं आहे का?
केस
या पाय,
वहिनी, केस धर, केस नीट कर. चल हा राह उभी, चला आता.
या बाय, मी एक छापमध्ये राहणार.
नाद केला तो नाही नाही याला.
या बाय, छापमध्ये
हो उभं राहा ना, उभं राहा ना.
नको इकडे जास्त.
हा जवळ थोडी जवळ उभं राह, फोटो झाला पाहिजे.
असं.
इकडे बा. फायनली मित्रांनो बर्थडे वगैरे सेलिब्रेशन झालं मस्त पैकी आणि एकदम असं हसून खेळून असलं ना मला पण गोड वाटत, भारी वाटत, खरंच मनापासून असं भारी वाटत मला, सुंदर दिसतं घर. तर चला आता आपला ब्लॉग आता इथे सेंड करू. छोटासा ब्लॉग होता फक्त बर्थडे सेलिब्रेशनचा होता, अॅनिव्हर्सरी, सॉरी बर्थडे नाही, मगच धरून बर्थडेचं म्हणतोय, अॅनिव्हर्सरी. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. ते भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ते उचल.
आज आणि मोकर केक खाल्लं काय असू लय केक, पण त्याला चालवा नाही डिअर फुगली त्याची.
अरे बा, अरे बोल रे, खाल्लं काय?
ते जाऊ दे.